व्हिडिओलाच आले म्हणते. मी काय केलं तर काय त्याचं सजेशन दिलं. काय बनायला आप्पा?
हं?
आप्पा, तू काय बनायली?
काय?
What is this? मित्रांनो, सांगा हे काय?
काय देऊ बाळा तुला? काय देऊ? देऊची किती गडबड चालली. हा बाळा, शिजू तर दे.
वा.
हा.
हो बाळा.
मी मस्त असं बनवत आहे फिश फ्राय. हा, भाकरी देऊ का? ते शिजलं नाही का बाळा? धर. हा.
फिश बनवायली का?
बाळा.
आपकी फरमाईश.
तुम्ही बोलले ना मला फिश लई खाऊ वाटायला लागले.
हं?
फिश नाही खाऊ वाटायला बोलले ना.
हे असे मस्त हे केलेले, काय म्हणते त्याला?
मसाला लावून ठेवलं.
मसाला लावून ठेवलेले, पण त्याला काय तर म्हणतात ना, हे करून ठेवलेले, भिजत ठेवायला काय म्हणते?
त्याला रोस्ट करायला ठेवलं. तिला वरी बसायचं असं ना, बसायचं.
रोस्ट. स्टॉप. तिला असं तू स्वयंपाक करायलीस का मस्त चुली, तिथंच बसू वाटतंय.
इथंच पाहिजे असतं तिला. मग काय तर इथं जळाला चाकू तुझ्या नादात.
चालायला का असं जाळाला बिळाला तर परत देणार नाही आणून दुसरा.
<laughs> नाही. मस्त असं काय काय करायचं, लिंबू टाकायचं अगोदर, मीठ टाकायचं, छान असं हळद मसाला टाकून मस्त अर्धा तास ठेवायचं रोस्ट करायला.
हम्म.
त्याच्यानंतर फ्राय करून घ्यायचे. मग असं करून घ्यायचे. त्यासोबत मस्त अशी बाजरीची भाकरी.
हम्म.
मस्त अशी बाजरीची भाकरी.
बाजरीची भाकर बी आहे. कडक पाहिजे बाजरीची भाकर, अशी मस्त क्रुम क्रुम. तुला माहिती आहे का त्या हॉटेलमध्ये कसे?
हे बघा की, हे बघा की.
हां. मित्रांनो, कडक आहे.
त्याच्यापेक्षा मला नाही येत अजून भाकरी करता. बाजरी भाकरी करता येते तेच मोठा.
हो, ते बी आहे म्हणा.
मग
आजकालच्या पोरींना येत बी नाही आता, काय काय पोरींना बरं का, सगळ्यांना नाही. नाही नाही तर ज्यांना यायला त्यांना राग येईल <laughs> सामान.
काय काय
ज्यांना येतात त्या वेल अँड गुड, ज्यांना नाही येत त्यांनी शिकून घ्यावे त्यांच्या मम्मीकडनं, आहे का नाही? बरोबर.
काय बाळा देऊ.
देऊला फिश खा वाटायली बघ. देऊ, तुला फिश खा वाटायली का बाळा? हां बघ, काय खायचं तुला? ते खायचं. आपो, देऊला फिश दे का?
तिखट आहे, मला लक्ष नाही देऊ ठेवायचं.
असू दे, काय होत नाही, खाती. थोडं धुवून देऊ.
चांगलं तवा घ्या म्हणत होते.
आता कसला तवा घ्यायचा अजून? कढायाच गेली त्या लोखंडाच्या, काय करणं ना बिरणं त्याच्यात. खरं सांगते, आता कढाईत काय तर झाला का यूज आतापर्यंत?
तेल पोळतंय ग.
बसू दे, बसू दे.
किती वाटते का नाही बघ की.
काय वागा, काय द्यायचं तुला?
प्रत्येक काम देऊ असं हात ओढते.
देऊला काय द्यायचं बरं? अच्छा.
भाकरी देऊ?
फिश पाहिजे तिला. फिश पाहिजे, फिश.
फिशला शिजू दे मग.
मी कशी टेस्ट झाली, टेस्ट कशी झाली बघू शकतो का एखादा? थांबा मित्रांनो, थांबा तुम्ही थोडं, तुम्हाला कशी झाली टेस्ट बघून सांगतो. तोपर्यंत वेट करता का? वेट कराच तुम्ही. मस्त असे तळलेत बघा, कसे झाले सांगतोच तुम्हाला, एक दोनच मिनिट थांबा तुम्ही. हे बघा, हे मस्तच तळलेत असे बघतो. आणि हे तळायच्या अगोदरचे ना, हे तळलेले, हे म्हणजे आपल्या ताटात आलेत. हे तव्यावर आहेत अजून, एवढे 5 पीस तव्यावर आहेत, 6 पीस आपल्या ताब्यात आलेले आहेत. त्यामुळे आता हे कसं तोंडाला पाणी सुटले, मला आता एक चवच बघा वाटायली मस्त चव बघून.
काय बाळा, काय?
मस्त छान अशी चव बघून तुम्हाला सांगतो मी कसं झालं. तोपर्यंत वास तर एकदम मस्तच, खूप सुंदर.
वास कसा यायला लागला?
ही माझी बायको आहे बघा, हिनं बनवलेत ते.
देऊला.
खरंच मित्रांनो, एवढं मस्त झालेत ना. तुम्ही इथं असते तर ना नक्कीच तुम्ही पण, तुमच्या पण तोंडाला खूपच पाणी सुटलं असतं.
बघून सुटला असेल खाणारे.
आता बघून तर सुटलंच असेल, पण खाल्लं असतं ना तुम्ही, खरंच मिस केलं असतं.
खाणाऱ्यांना. काय बाळा, काय बाळा, काय ताट देऊ?
मन आपलं हे आजचं जेवण होतं.
काय देऊ?
फिश सांग.
अं?
फिश, फिश सांग.
अं? काय बाळा?
वाव.
फिश आहे, फिश आहे. दादा कधी येणार आहे? दादा कधीच नसतोय टायमावर घरी, आहे की नाही?
काय देऊ? काय पाहिजे बाया? कशाला देऊ? कशाला देऊ? दादाला द्यायला लागली काय की बाई. देऊ कुठं?